तर ही आहे कमळगट्ट्याची माळ भेटली आहे मला. खूप दिवसाची बघत होती, शोधत होती. आता याची उद्या पूजा करायची आहे. शुक्रवार आहे आणि नवीन वर्ष पण आहे. तर नवीन वर्ष म्हणजे नवरात्र चालू होते आणि देवीची सेवा. तर आता उद्या मी याची कशी प्रकारे पूजा करते ते तुम्हाला दाखवते. आणि किती माळ आहे, कशी आहे, कशापासून बनवली जाते. तर ही कमळाच्या बियांपासून बनवल्या जाते आणि ही आपल्या श्रीयंत्र आहे ना, त्याच्यावरती आपल्याला ठेवायची आहे. तर मी खूप बघत होती, शोधत होती. तर मग मला केंद्रात जे केंद्रामध्ये मिळते ना सामान, समजा अत्तर वगैरे किंवा माळी मिळतात आणि आपले पारायणाचे पुस्तकं वगैरे, पोथी वगैरे तिथे मिळते आणि धूपदीप वगैरे, तर तिथून घेतलेलं आहे मग मी. आणि खास पूजा असल्याकारणाने तर रांगोळी पण मी आज त्याच त्याच महत्त्व ज्याचं आहे त्याचीच रांगोळी काढणार आहे. तर हे कमळ आहे, कमळाचं फूल कोणाला आवडतं हे सगळ्यांना माहिती आहे. तर लक्ष्मीला आवडतं. तर आज शुक्रवार आहे आणि आज मला कमळगट्ट्याची जी माळ आहे त्याची पण पूजा करायची आहे, म्हणजे देवघरात ठेवायची आहे. आणून ठेवली होती मी, पण मी म्हटलं नवरात्र चालू होऊन जाईल मग आपली सेवा आणि नवरात्रामध्ये पण आपल्याला ठेवता येईल. त्या दृष्टिकोनातून मग मी शुक्रवार आहे, देवीचा वार आहे आणि या कारणाने मग मी आज त्याची पूजा करणार आहे साध्या सिंपल पद्धतीने. आणि केंद्रामध्ये भरपूर जे आपले स्थापना म्हणा किंवा आपण पूजा करतो त्याचे स्तोत्र मंत्र वगैरे आहेत, तर ते पण मी सांगणार आहे तुम्हाला किंवा कोणत्या साध्या पद्धतीने करणार आहे. ते इथे बघू शकता तुम्ही. यामध्ये गोळी पण ठेवलेली आहे की जेणेकरून बघू शकता आपली जी माळ आहे ती खराब नाही झाली पाहिजे. भरपूर जण नव दिवाळीत वगैरे नवरात्रात वगैरे काढतात, एरवी ठेवून देतात डब्यामध्ये वगैरे खराब होऊ नये म्हणून. पण मला नाही माहिती की माळ खराब होते म्हणून. तर इथे आपल्याला साधी पहिले बघू शकता तुम्ही, जवळपास एकशे आठ मणी आहेत. तर आपले श्रीयंत्र जशा प्रकारे आहे त्या प्रकारे आपण घेऊ शकतो, पण मी एकशे आठ माळीचंच घेतलेलं आहे. तर आता ही माळ आहे, बघू शकता तुम्ही. आता इथे साध्या पद्धतीने मी पाणी पाण्याने स्वच्छ करून घेणार आहे किंवा पाण्याचा अभिषेक करणार आहे. तर इथे व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायची आहे.
आणि याला तुम्ही साध्या पाण्याने किंवा तीर्थ जे आहे ते त्याने पण तुम्ही स्वच्छ करू शकता किंवा त्याचा अभिषेक करू शकता. तर इथे मी पूर्ण मा पंचामृताने मी अभिषेक करणार आहे. तर कारण कुठलीही पूजा म्हणा किंवा आपण जे वस्तू ठेवणार आहोत ते पंचामृतानेच स्वच्छ करूनच मग अभिषेक करून स्वच्छ पाण्याने धुवून मग आपण आपल्याला देवघरात ठेवायचं आहे. ते पण मंत्रोच्चार वगैरे तर इथे आपण आपल्याला येत असेल तर तुम्ही पुस्तकातून सुद्धा मंत्र श्लोक वगैरे देवीचे म्हणू शकता. नाही येत असेल, पुस्तक नसेल आपल्याजवळ तर साधं लक्ष्मीचा जो मंत्र आहे तो आपल्याला म्हणायचा आहे. ओम भूर्भुवः स्वः आणि ओम लक्ष्मी उपाय नमः हे तुम्ही म्हटलं तरीही चालते. इकडे पूजा चालू असताना आपल्याला हे म्हणायचं आहे मनातल्या मनात. आता इथे मी स्वच्छ पाण्याने परत धुणार आहे, कारण पंचामृत जे आहे ते आपण तेल तेलकट वगैरे नाही लागली पाहिजे हाताला आपल्या, त्यामुळे दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे पंचामृताने अभिषेक केल्यानंतर. कारण दही, तूप, दूध, सहद वगैरे जे आहे ते तेलकट राहते जे, तर हाताला किंवा मणी आपले खराब होऊ नये म्हणून तर ते स्वच्छ आपल्याला पुसून घ्यायचे आहे. आणि आता स्थापना कशी करायची, पूजा कशी करायची, तर मी तांदूळाचे थोडेसे थोडेसे तांदूळ घेतलेले आहे, तिथे हळदी कुंकू ठेवायचं आहे आणि जी आपली कमळगट्ट्याची माळ आहे ती आपल्याला ठेवायची आहे. आणि आता इथे हळदी कुंकू, कारण लक्ष्मीचं आवडतं जे फूल आहे, जे लक्ष्मीला प्रिय आहे ते तर फूल तर सहसा दिवाळीच्या वेळेस वगैरे मिळते, एरवी मिळत नाही. तर त्यासाठी देवीला आवडायसाठी, देवी आपल्यावर प्रसन्न राहिली पाहिजे, आपल्या घरात शा धन धान्य शांती आली पाहिजे, लाभली पाहिजे, आपल्यावर नेहमी लक्ष्मीची कृपा राहिली पाहिजे. यासाठी मग कमळगट्ट्याची जी माळ आहे, जी लक्ष्मीला प्रिय आहे, जी श्रीयंत्रावर आपल्याला स्थापन करायची आहे, तर यासाठी आता इथे मी हळदी कुंकू वगैरे वाहून घेतलेला आहे. पुष्प आपल्याला ठेवायचं आहे, नैवेद्य साखरचा जो तुम्ही कोळू वगैरे करत असाल तर तो इथे तर इथे पुष्प ठेवून घ्यायचे आहे, आरती करायची आहे, लक्ष्मीची आरती करायची आहे. आणि आपली जी रोजची सेवा आहे, कारण नवरात्र चालू होणार आहे तर मग देवीची सेवा असते. नवरात्र कोणाकोणाकडे, चैत्रात नवरात्र देवी मंदिरात वगैरे भरपूर ठिकाणी नवरात्र चालू होते, तर त्यासाठी पूजा करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि इथे मी आता दोन दिवस असंच ठेवणार आहे आणि रोज पूजा करायची आहे. आणि मग नवरात्राच्या दिवशी मी आपले जे श्रीयंत्र आहे तिथे त्याची स्थापना करणार आहे. तर इथे आपल्याला मंत्र साध्या पद्धतीने, सोप्या पद्धतीने देवीचं नामस्मरण केलं तरीही चालेल, कारण कोणाकडे पुस्तक असते नसते. आणि इथे तुपाच्या दिव्याने मी ओवाळून घेते, आरती करायची आपल्याला. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने साध्या पद्धतीने मी कमळगट्ट्याची माळेची जी स्थापना आहे, पूजा आहे, अशा प्रकारे केलेली आहे. आणि इथे स्वामींची सेवा पण करायची आहे, कारण दोन दिवस राहिलेले आहेत पारायणाला, पारायण संपायला, प्रगट दिन, कारण प्रगट दिनाची प्रत्येकजण उत्सुकता असते, साजरा केला जाते प्रगट दिन.